नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संपत्तीसाठी मुलाने केला बापाचा खून. ही घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली असून अशोक विष्णू मिसाळ, वय वर्ष पन्नास, राहणार दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला याचा विवाह पंचवीस वर्षापूर्वी जामोद तालुका जळगाव येथील सविता हिच्यासोबत झाला होता. लग्नानंतर काही दिवस अगदी आनंदात गेले आणि त्यांना एक मुलगा झाला. त्यानंतर अशोक हा आपली बायको सविता हिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन मारहाण करू लागला. आपल्या नवऱ्यामध्ये आज नाही तर उद्या सुधारणा होईल या आशेवर सविता ही त्याच्यासोबत राहत होती. मात्र एक दिवस अशोकने त्याची बायको सविता हीस जीवे मारण्याच्या उद्देशाने विहिरीमध्ये लोटून दिले. गावकऱ्यांनी धावाधाव करून सविता हिला विहिरीतून बाहेर काढले व त्यामध्ये सविताचा जीव वाचला. तेव्हापासून त्याची बायको सविता हिने आपला दीड वर्षाचा मुलगा प्रमोद याला घेऊन कायमचे आपले माहेर जामोद गाठले आणि तेव्हापासून सविता हिने काबाडकष्ट करून तिचा मुलगा प्रमोद याचा तिने सांभाळ केला. पण अशोकला आपली बायको आणि मुलाचे कोणतेही सोयर सुतक नव्हते. तो एकटा जीव सदाशिव याप्रमाणे आपल्या गावी दानापूर येथे राहत होता. त्यानंतर वीस वर्षांचा मोठा कालखंड लोटला गेला. प्र चिमुकला प्रमोद आता तरुण झाला होता. मोलमजुरी व दुकानावर काम करून तो आपला चरितार्थ चालवत होता. त्याला स्वतःच्या हक्काची जाणीव झाली होती. बापाने लहानपणापासूनच आपल्या आईला आणि आपल्याला दुर्लक्षित केले आहे हे त्याच्या मनामध्ये ठासून भरले होते. अशोककडे शेती व गावाशेजारी प्लॉट होते. त्यातील थोडी थोडी शेती आणि एक एक प्लॉट विकून त्याचा बाप अशोक हा ऐश करू लागला होता. हे असेच सुरू राहिले तर आपला बाप आपल्यासाठी काहीच ठेवणार नाही म्हणून प्रमोदने आपले गाव गाठले व तो आपल्या बापाला म्हणाला, उर्वरित शेती व प्लॉट माझ्या नावावर करा, अशी त्याने त्यांच्याकडे विनंती केली. त्याचा बाप अशोक काही ऐकत नसल्याने त्या दोघा बापलेकामध्ये चांगलेच भांडण झाले होते. आपला बाप ऐकत नसल्याने प्रमोदने रागाच्या भरातच जामोद गाठले. आपला बाप असाच प्रॉपर्टी विकत राहिला तर आपल्याला काहीच ठेवणार नाही म्हणून आपल्या बापालाच संपवले पाहिजे. तो संपला तर वारस आपणच आहोत असा विचार करत प्रमोदने आपल्या बापाची हत्या करण्याचा निश्चय केला. त्याने गावातीलच त्याचा जिवलग मित्र राहुल दाते यास सहकार्य करण्याची विनंती केली.
तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी प्रमोद हा दानापूर येथे गेला. रात्री जेवण करून दोघे बापलेक झोपी गेले. रात्री अकरा वाजताच्या दरम्यान प्रमोदने आपला मित्र राहुल दाते यास बोलावून घेतले. मध्यरात्री बारा वाजताच्या दरम्यान राहुल हा दानापूर येथे अशोक मिसाळच्या घरी पोहोचला. अशोक मिसाळ हे गाढ झोपेत होते. राहुल आणि प्रमोद यांनी अशोक मिसाळला विजेचा शॉक देऊन संपवण्याचे ठरवले. एक वायर घेऊन ती लोखंडी विळ्याला बांधली व त्या विळ्याची मूठ हातात घेऊन प्लग चालू केला आणि विळा अशोकच्या अंगाला लावला. त्या विजेच्या झटक्याने हादरून अशोक मिसाळ हा उठला व भांबावलेल्या अशोकने पाहून आणि प्रमोद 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 आणि राहुलला पाहून त्या दोघांना समोर पाहून त्या दोघांचा अवतार पाहताच अशोक मिसाळच्या लक्षात आले की हे दोघे आता आपल्याला संपवतील. अशोकने ओरडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा मुलगा प्रमोद हा त्याच्या छातीवर बसला आणि जवळच पडलेला एक रुमाल घेऊन त्याने आपल्या बापाचा गळा त्याने जोराने आवळला. टाचा घासत घासत काही वेळेतच त्याचा बाप अशोक हा शांत पडला. तरीही प्रमोद आणि राहुलने त्याला विळ्याने विजेचा शॉक देऊन त्याचा श्वास बंद झाल्याची खात्री केली. त्यानंतर त्या दोघांनी रात्री दोन वाजताच्या सुमारास अशोकचा मृतदेह एका गोणीत भरून मोटरसायकलवर घेतला. तेथून ते अकोला जिल्ह्याच्या सीमेवरून काटेल येथील गेले. काटेल येथील वान नदीच्या पात्रामध्ये वाळू उपसण्यासाठी केलेल्या एका खड्ड्यात त्यांनी तो मृतदेह टाकून त्याच्यावर दगडधोंडे टाकले. रात्रीच्या अंधारात तीन वाजण्याच्या सुमारास त्यांनी तिथून पळ काढला. मृतदेह दगडगोट्याने झाकल्याने कोणाच्याही लक्षात येणार नाही असा त्या दोघांचा गैरसमज होता. त्यामुळे ते आपण काहीच केलेले नाही अशा आविर्भावात वावरू लागले होते. पण दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी वान नदी पात्रात दगडधोंड्याखाली एका इसमाचा मृतदेह असल्याची बातमी गावातील काही नागरिकांना कळाली व काही मिनिटातच घटनास्थळी पाहणाऱ्यांची गर्दी झाली. दगडाखाली दबलेल्या मृतदेहाच्या पायाची बोटे उघडी पडल्याने तो मृतदेह पुरुषाचा असल्याचा अंदाज लावला जात होता. मृतदेहाची दुर्गंधी येत असल्याने गावातील नागरिक शंका कुशंका व्यक्त करत होते. या घटनेची माहिती तामगाव पोलिसांना देण्यात आली. लगेचच तामगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी काटेल शिवारातील वान नदीच्या कोरड्या पात्रात अंदाजे पन्नास वर्षीय व्यक्तीचा मृतदेह दगडाखाली झाकलेला होता.
मृतदेह सडल्याने त्याचा उग्र वास येत होता. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला. मृतदेह सडल्याने चेहरा ओळखू येत नव्हता. मृतकाच्या अंगामध्ये असलेल्या पांढऱ्या रंगाच्या मळकट शर्टाच्या कॉलर मागे कुले टेलर्स दानापूर असा इंग्रजी टेलर मार्क होता. घटनास्थळी पोस्टमॉर्टम करून त्याच गावात त्या अनोळखी इसमावर त्याच ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी शोधपत्रिका काढून आजूबाजूच्या जिल्ह्यात आणि जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला पाठवण्यात आली. त्या तपासासाठी दोन पथके तयार करून वेगवेगळ्या दिशेला तपासासाठी पाठवण्यात आली. सहकार्य सह नजीकच्या अकोला जिल्ह्यातील दानापूर गावामध्ये कुले टेलरचा शोध घेऊन त्या शर्ट दाखवून माहिती घेतली, तेव्हा तो शर्ट गावातीलच अशोक मिसाळचा असल्याचे पोलिसांना तपासामध्ये संपले समजले. लगेचच पोलिसांनी पोलिसांचा मोर्चा अशोक मिसाळच्या घराकडे वळला. अशोक मिसाळच्या घरी जाऊन चौकशी केली असता त्याच्या शेजाऱ्यांनी सांगितले की अशोक मिसाळ हा तीन दिवसापासून गावातून गायब असल्याचे तेथील शेजाऱ्यांनी सांगितले. तसेच तेरा तारखेला त्याचा जामोद येथील मुलगा प्रमोद हा त्याच्याकडे मुक्कामासाठी आला होता. परंतु दुसऱ्या दिवसापासून ते दोघेही बापलेक कोणालाही दिसले नसल्याचे तेथील शेजाऱ्यांनी पोलिसांना सांगितले. त्यामुळे पोलिसांचा संशय हा अशोक मिसाळच्या मुलावर गेला. अशोक मिसाळ यांचा मुलगा प्रमोद याचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून पोलिसांनी तांत्रिक पुरावे गोळा करण्याचा सपाटा लावला. तांत्रिक पुराव्यातही प्रमोद याच्यावर संशय बळावल्याने वेळ न घालवता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याला वडील अशोक मिसाळ यांच्या मृत्यूबाबत विचारणा करून मृतदेहावरील कपडे दाखविले असता तो पोलिसांना म्हणाला की ते कपडे माझ्या वडिलांचे नसून माझे वडील हे आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वारीला गेले आहे, असे तो पोलिसांना सांगत होता. मात्र त्याच्या चेहऱ्यावरील भीतीचे सावट पोलिसांनी हेरून घेतले होते. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता प्रमोदची बोबडी वळली आणि त्याने सरळ आपणच वडिलांचा मित्राच्या मदतीने खून केल्याचे पोलिसांसमोर कबूल केले. तामगाव पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.